महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
दिनांक 11 मे 2024, श्रीगोंदा, अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघातील महायुतीतील मित्रपक्षांचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व माननीय मंत्री हर्षवर्धन पाटील यांची जाहीर सभा संत शेख मोहम्मद बाबा पटांगण येथे आयोजित करण्यात आली. या जाहीर सभेचे अध्यक्ष आमदार बबनराव पाचपुते हे होते. तसेच आरपीआयचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ जगताप यांच्यासोबत बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. मात्र अचानक आलेल्या अवकाळी पावसाने या सभेत मोठा खोळंबा झाला आणि सभेत उपस्थित लोकांनी पावसात मिळेल तेथे आश्रय घेतला. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी हातात माईक घेऊन भर पावसात सभेला संबोधित केले. त्यांनी उपस्थितांना मतदान करण्याचे आवाहन केले. पाऊस शुभसंकेत असल्याचे विक्रम पाचपुते यांनी नमूद केले. आरपीआयचे तालुकाध्यक्ष राजाभाऊ जगताप यांनी प्रसिद्धी माध्यमांना बोलताना सांगितले, सुजयदादा विक्रमी मताने निवडून येणार आहेत. त्यांचा अनुक्रमांक 3 आहे, तर ते 3 लाखांच्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. पावसाची व वादळाची तीव्रता एवढी होती की मंडपाचे कापड फाटून उडून गेले, तरी प्रचंड जनसमुदाय भर पावसात डोक्यावर खुर्च्या घेऊन उभा होता. हे पाहून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः पावसात येऊन सभेला संबोधित केले.
येथे महायुतीच्या या विराट सभेला उपस्थित असलेले सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, आपल्या या मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय बबनरावजी पाचपुते साहेब, माननीय श्री राजेंद्र नागवडे साहेब, आलेले सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, माझे सहकारी मित्र माननीय विक्रमजी पाचपुते, महायुतीचे सर्व सन्माननीय जिल्हाध्यक्ष आणि व्यासपीठावरील नेतेगण, आलेले सर्व श्रीगोंदा तालुक्यातून आलेले सन्माननीय शेतकरी, युवक आणि मित्रांनो, पुढे येतो. अरे आवाज तर कसं माहीत आहे माईक. होय, कॉर्डलेस नाही काय? मी आपल्याला या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे. गेल्या 45 दिवसामध्ये ज्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार झाला, ज्या पद्धतीचे आरोप झाले, ज्या पद्धतीचे भाषण केले गेले, ज्या पद्धतीची गुंडागर्दी, दडपशाही अहिल्यानगरच्या जनतेने पाहिली,
मनोरथपर्यंत आपण आपली जागा या ठिकाणी सोडणार नाही आहोत. मी सुजयदादा तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या सगळ्या जनतेला आता संबोधन केलं पाहिजे. आपण सभेचे नियम बाजूला ठेवू, परत तुम्ही बोला, पण या वातावरणामध्ये तुम्ही लोकांशी संवाद साधला पाहिजे.
जय श्रीराम.
तुमचं डोकं फोडत असेल, जर कोणी उमेदवार भर सभेमध्ये कलेक्टर आणि बीडीओ आणि सीओला शिवाय देत असेल, अशा माणसाला आपण काढायचं का नाही? अशा माणसाला काढायचं का नाही? हा आवाज पारनेरपर्यंत जाऊ द्या, अशा माणसाला काढायचं का नाही? मी आपल्याला स्मरून सांगतो, येत्या या 13 मेला झालेलं मतदान. सुजय दादा, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचं. मी मगाशी हे सांगत होतो की वातावरण काय याच्यापेक्षा आज विरोधकांनी इथे येऊन पाहिलं पाहिजे. इतका जोरात पाऊस होतोय तरी सुद्धा आमचा एकही कार्यकर्ता डगमगत नाही, समोर या ठिकाणी उभा आहे. ते मला खात्री आहे की शेवटपर्यंत, शेवटच्या वक्त्याचं भाषण होईपर्यंत.